पूर्णपणे बिबट्याच्या पायाचे ठसे बघा, एकदम लांबपर्यंत याचे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण कुठल्या गड किल्ल्याची नाही तर एका घाटवाटीच्याच भटकंती करणार आहे, म्हणजेच घोडेपाण्याची नाळ या घाटवाटीच्याच भटकंती करणार आहे. मित्रांनो, आपल्याला सह्याद्रीच्या डोंगररांगेमध्ये अनेक घाटवाटा बघायला भेटतात, त्याचपैकी घोडेपाण्याची एक नाळ घाटवाट आहे आणि या घाटवाट्यांचा उपयोग कोकण आणि Ghat यांना जोडण्याकरता या घाटवाट्यांचा उपयोग केला गेला होता. आणि समुद्रामार्गी जोही माल यायचा तो कोकणातून ह्या घाटांतून ह्या घाटावर पोहोचवला जायचा. आणि शिवकाळामध्ये ह्या घाटवाट्यांना खूप महत्त्व होतं. आणि या सह्याद्रीच्या पूर्ण डोंगर रांगेमध्ये आपल्याला अनेक गडकिल्ले बघायला भेटतात आणि या घाटवाटांच्या रक्षणाकरताच या गडकिल्ल्यांची निर्मिती केली गेली होती. आणि सह्याद्री सर्वात कठीण समजली जाणारी अशी घोडेपाण्याची नाळ याच घाटवाटीची आपण भटकंती करणार आहे. आणि आपल्याबरोबर भटकंती करण्याकरता आपल्याबरोबर परत एकदा आपले तन्मय सर आहेत. तर तुम्ही मागच्या साईडला तुम्ही बघत असाल पूर्णपणे आपल्या सह्याद्री आपल्याला बघायला भेटतो. ह्या साईडला बघायला बरोबर तुम्हाला नाणेघाट आणि हा का समोरच आपला जीवधन किल्ला बघायला भेटतो. आणि आपल्याला बरोबर इकडनं वरतून घोडेपाण्याची नाळ आपल्याला चढून जायचं आहे पूर्णपणे वरती, आणि उतरत्या वेळेस रिठ्याचं दार आहे तिकडनं आपल्याला खाली उतरायचं आहे. आणि कधी मित्रांनो तुम्ही ह्या घोडेपाण्याची नाळ ह्या घाट वाटेसाठी तुम्ही येत असाल ना, तुम्हाला एक ट्रेक गाईड म्हणजे वाटाडा तुम्हाला बरोबर घ्यावा लागतोच. सह्याद्रीमधली ही घाटवाट एकदम खडतड आणि अवघड अशी ही जागेवर पूर्णपणे बनलेली आहे. आता तिकडे जाण्याचा रस्ता पूर्णपणे म्हणजे एकदम बिकट रस्ता असा आणि पूर्णपणे जंगल आहे, त्यामुळं ह्या जंगलामध्ये आपण कधीही भटकू शकतो. आणि इथलं हे जंगल भीमाशंकर अभयारण्याच्या पूर्णपणे अंतर्गत येते. ते ह्या इथे पूर्णपणे वन्यजीव प्राणी आपल्याला खूप बघायला भेटतात. त्याकरता आपल्याला एक ट्रेक गाईड म्हणजेच वाटाडा आपल्या बरोबर लागतो. तर आम्ही पण आज एक ट्रेक गाईड आमच्या बरोबर घेतलेत, म्हणजे हरिभाऊ ठोंबरे हे आमच्याबरोबर आज पूर्णपणे आम्हाला ह्या घोडेपाण्याची नाळ ही वाट पूर्णपणे आम्हाला वरतीच चढून आणि रिठ्याचं दार तिकडनं खाली उतरून आणणार आहेत. दादा, अजून आपल्याला इथून कुठल्या कुठल्या म्हणजे घाटवाटा किंवा गडांवर जाता येतं?
इथून दरेघाट, खुटीचा धार, ढाकोबा दुर्गा,
दर्याघाट, कुटीचं दार, ढाकोबा दुर्गा पूर्ण ह्या साईडने करता येतं.
हा.
हा घाटवाटा आपल्याला पूर्णपणे करता येतं आणि वरती ढाकोबाला जाता येतं आणि इथून नाणेघाटला पण जाता येतं.
आणि
तर तुम्ही कधी येत असाल ट्रेकला, तुम्ही यांना नक्की एकदा फोन करा, कारण की वाटडा आपल्याला बरोबर लागतोच.
तेवढं.
यांचा नंबर मी इथे खाली देईल, येत्यावेळेस तुम्ही फक्त यांना फोन करून या.
आता आम्ही उभे आहेत सिंगापूरमध्ये, म्हणजेच तो वाला सिंगापूर नाही तर आपल्या सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यामध्ये एकदम सुंदर एक छोटंसं गाव वसलेलं आहे, ते म्हणजे सिंगापूर. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यामध्ये हे सिंगापूर गाव येतं. या सिंगापूर गावामधून आपल्याला काटेवाडीमधून आपल्याला घोडेपाण्याच्या नाळला भटकंती करण्याकरता सुरुवात करायची, म्हणजे बरोबर नाणेघाटच्या बरोबर बाजूलाच हे सिंगापूर गाव आहे. चला तर इथून आता भटकंतीला सुरुवात करूया. बरोबर ह्या सिंगापूर गावामधून आता भटकंतीला सुरुवात केली. हे मागं आपलं गाव लागतं, हेच काटेची वाडी एक शाळा आहे. त्याबरोबर शाळेच्या मागून आपल्याला वरती जाण्याकरता पूर्णपणे वाट आहे. आणि तुम्ही समोरच बघाल ना, आपल्याला बघा आपला घोडेपाण्याची नाळ आपल्याला बघायला भेटते मित्रांनो. आणि आजची ही पूर्णपणे घोडेपाण्याची नाळ चढण्याकरता आपल्याला 4 ते 5 तास लागू शकतात पूर्ण, म्हणजे वरती माथ्यावर जायपर्यंत. आणि जो रिठ्याचं दार आहे तिकडनं खाली उतरण्याकरता आपल्याला 3 ते 4 तास खाली उतरायला लागतील. म्हणजे आज एक 8 ते 7 तासाचा पूर्णपणे आपली ही आजची भटकंती असणार आहे. आणि मित्रांनो एकदम सकाळी ना 6:30 वाजलेत, 6:30ला पूर्णपणे भटकंतीला आम्ही सुरुवात केली. कधी मी तुम्ही याल ना इथे घोडेपाण्याची नाळ भटकंती करण्याकरता तर सकाळी लवकर लवकर या आणि ऊन पडण्याच्या आधी आपल्याला भटकंतीला आपल्याला सुरुवात करायची आहे. तुम्हाला बोललो ना, आपलं हे पूर्णपणे भीमाशंकरचं अभयारण्य आहे. आणि आम्हाला रस्त्यामध्ये स्टार्टिंगला चालता चालताच आम्हाला बिबट्याच्या पायाचे आम्हाला पूर्णपणे ठसे बघायला भेटलेत. तुम्हाला दाखवतो बघा, एकदम ठळक असे ठसे पूर्णपणे रस्त्याला आहेत, म्हणजे एकदम गावाच्या जवळच आम्ही इथेच आम्हाला बघायला भेटलेत. हे आम्हाला हे बघा तुम्हाला बघायला भेटले बघा, पूर्णपणे बिबट्याच्या पायाचे ठसे बघा, एकदम लांबपर्यंत असे इकडे पुढे पुढे असे चालत चालत पूर्ण बघा ह्या साईडने पूर्ण आलेलं आहे असं इकडनं. त्याकरताच तुम्हाला बोलतो, जेव्हा तुम्ही ट्रेकवर येत असाल तर गावातला माहितीचा माणूस तुमच्याबरोबर पाहिजे. म्हणजे विचार करा, एकदम गावाच्या जवळ आहे, इथे 5 मिनिटं खाली गाव आहे आणि पूर्णपणे आम्हाला असे ठसे बघायला भेटले बिबट्याचे आत्ताच सुरुवातीलाच. तर बघूया अजून आपण वर जातोय, अजून आम्हाला काय काय बघायला भेटते ते. आता आपण त्या गावापासून थोडं पुढं आलो आहे. आता पूर्णपणे आपल्याला जंगलाच्या आतमध्ये पूर्णपणे एंटर करायचं आहे. तुम्ही बघाल नाही बघा मागच्या साईडला एकदम घनदाट जंगल आहे. हा, आणि तुम्ही शांत तिथे उभे राहिले ना, फक्त तुम्हाला वाऱ्याचा आवाज येतो आणि आजूबाजूच्या पक्ष्यांचा आवाज येतो, दुसरं तुम्हाला जास्त कुठलं आवाज तुम्हाला कसलाच येणार नाही. वाऱ्याचा आवाज असा आहे ना, जसं पाणी पडते एक साईडला असं पूर्ण आवाज येते. आणि पूर्णपणे आपल्या ह्या जंगलातून आता पूर्णपणे वरती चढत चढत जायचं, पूर्ण हा डोंगर, आपली ही घाटवाट.
बघा, जेव्हा आपण वरती चढत असतो ना घोडेपाण्याच्या नाळेमध्ये, तर आपल्या रस्त्यामध्ये अनेक असे पाण्याचे आपल्याला ओढे बघायला भेटतात. हे बघा, अजून पण पूर्णपणे जानेवारीचा महिना आहे. बघा, अजून पण पाणी पूर्ण पडते. दादा बोलतात का मेच्या एकदम एंडिंगपर्यंत ह्या पूर्णपणे घळीमध्ये पाणी आपल्याला बघायला भेटतं. जेव्हा तुम्ही याल ना, तुम्हाला इथं पाण्याचं टेन्शन राहणार नाही, कारण की आपल्या रस्त्यामध्ये पाणी बघायला भेटेल. तरी पण तुमच्यासोबत तुम्ही बॅगेमध्ये 3 ते 4 लिटर तुम्ही पाणी येत्या वेळेस तुम्ही घेऊन याच, कारण की वरती गेलं आपल्याला पटकन पाणी बघायला भेटत नाही. आणि हा ट्रेक आहे ना, तुम्ही एकदम सकाळी सुरुवात करा, म्हणजे ऊन तुम्हाला अजिबात लागणार नाही, कारण की हा पूर्णपणे सह्याद्रीमुळे आपल्याला बघा ऊन आपल्याला लागत नाही. अजून सूर्य त्याच साईडला आहे. ह्या साईडला बघाल ना, सूर्याची आपल्या किरण बघायला भेटतात बघा. आणि जसे डोंगरावर पडतायत ना, पूर्णपणे आपली सह्याद्री आहे ना सोन्यासारखी अशी चमकते बघा ह्या साईडला. तुम्हाला वरती गेल्यावर तुम्हाला अजून दाखवतो. समोर आपल्याला जीवधन आणि वांदरलिंगी सुळका बघायला भेटतो. हे बघा, आता आपण इथे मध्ये चालत होतो, इथे मध्ये एक आपल्याला परत एक बिबट्याचे आपल्याला पायाचे ठसे बघायला भेटले. ते दादा बोलतो इथे पाणी वगैरे पिण्याकरता तो आला असेल. म्हणजे मला असं वाटते आज वाटतं आपल्याला बिबट्या हा बघायला भेटेलच रस्त्यामध्ये कुठेतरी, कारण की येत्या वेळेस ना दोनदा आले आता आपल्याला, दोनदा याचे पायाचे ठसे बघायला भेटले.
एक तासात.
चढून आता पूर्णपणे घाटाच्या बरोबर खालच्या साईडला आलो. इथून आता पूर्णपणे आपल्याला खडी चढायला लागेल पूर्ण इथून वर चढायला. इथं पाणी पिण्याचा आणि थोडंसं गोळ्या वगैरे खाण्याचा हॉल घेतला इथे मध्ये थोडासा. एक तास चढलोय, दादा पण थांबले तिथे. आता ह्या साईडने सरळ वर जायचं ना इकडनं, बरोबर ह्या साईडला ही घळ दिसते तुम्हाला, ह्या साईडने इकडनं आता पूर्णपणे वर चढत जायचं आपल्याला. आता आपण बरोबर घोड्यापाण्याची नाळ आहे ना, त्याकरता वरती चढण्याकरता आपण सुरुवात करूया. इथपर्यंत चढायचंच होतं वरती, हा पूर्णपणे भाग चढून येऊन आपल्या वरून टर्न मारून इकडनं पूर्ण ह्या दोन डोंगर दिसतात बघा, हा बाजूला डोंगर, इकडे डोंगर आहे. ह्या डोंगराच्या मधून आता आपल्याला सरळ वरती जायचं आहे. आणि तुम्ही मागच्या बाजूला तुम्ही बघा असाल भाऊली आणि भाऊला हा सुळका आपल्याला बघायला भेटत. तिन्ही सुळकेत बघा असे वरती गेला ना अजून एकदम भारी बघायला भेटते. आता आपण थोडं यांच्या खालच्या साईडला उभे आहेत, जेव्हा समोर जाऊ ना तेव्हा अजून भारी वाटतं. आणि तुम्ही इथं हवा बघाल ना, एकदम कंटिन्यू हवा येते इथं, म्हणजे एकदम वातावरण गार आहे. तर बरोबर 9:30 वाजले तरी माझं ऊन इथपर्यंत आलं नाही. तर वरच्या साईडला बघा तुम्ही बघा असं सूर्याची किरण पडण्याकडे सुरुवात झाली. तुम्ही इथे 12-11 वाजेपर्यंत बघा नाही, तुम्हाला अजिबात ऊन लागणार नाही.
तुम्हाला बोललो ना, ह्या पूर्णपणे आपल्या डोंगराला पूर्णपणे पाणी बघायला भेटतं. म्हणजे आपल्याला पाणी संपलं तर आपण पाणी ह्या पूर्णपणे भरून घेऊ शकतो. आणि बघा डोंगराच्या आतून पूर्ण झिरपणारं पाणी आहे. हे दादा बसलेत पाणी भरायला, तुम्हाला दाखवतो बघा, एकदम थंडगार असं पाणी बघा. हे बघा तुम्ही बघाल ना, एकदम थंडगार असं पाणी आहे. आणि तुम्हाला पिऊन पण दाखवतो बघा, पिण्याकरता एकदम गार आहे, एकदम थंड पाणी आहे. बरोबर ह्या डोंगराच्या बरोबर खालच्या साईडला पाणी बघायला भेटते. पूर्णपणे डोंगराच्या म्हणजे झिरून झिरून बघा, झिरपे बोलतात ना, त्या दगडामधून पाणी येतं, पूर्ण तसं पाणी. तुम्ही जेव्हा ह्या भागामध्ये येता ना, म्हणजे बरोबर सुळक्याच्या जवळ इथे खाली पाणी येण्याकरता जागा आहे, म्हणजे थोडं पाणी पडतंय, तर त्या ठिकाणी ना मधमाशा खूप असतात. दादा सांगतात पाण्यावर खूप मधमाशा येतात तिथल्या आजूबाजूच्या. ह्या पूर्णपणे कपारीमध्ये ह्या साईडला बघाल तुम्ही, वरच्या साईडला आपल्या मधमाशींचे पोळे बघायला भेटतात बघा. इथे वरती तुम्हाला दिसते का माहीत नाही, वरच्या साईडला पूर्णपणे पोळेच बघा. त्या पोळ्यावरच्या मधमाशा पूर्णपणे ना इथे खालीच असतात. पण जेव्हा काही तुम्ही या अशा जंगलची भटकंतीला किंवा ट्रॅकिंगला, तर पूर्ण सेंड वगैरे किंवा जास्त गोड पदार्थ तुम्ही ह्या ठिकाणी असे आल्यावर ना खात जाऊ नका, आणत नका जाऊ, कारण की ते कसे पूर्णपणे अट्रॅक्ट करतात मधमाशांना. तर ही एक काळजी तुम्ही अशा जंगलाच्या भटकंतीला तुम्ही घेत जा. एक तासापर्यंत आता ह्या बरोबर घाईच्या मध्ये आले, म्हणजे तुम्ही इथून बघाल ना अजून इथं पुढं एक तास आहे. आता इथून पूर्णपणे आपल्या कारवीचे जंगल लागतं आणि जिकडनं आपण खालून येण्याकरता सुरुवात केली, तुम्हाला अशी दाखवलं ते पाणी पिण्याची जागा, आम्ही इथे पाणी पिलं, तिथून इथपर्यंत येण्याकरता एक तास लागतो. आणि तुम्ही हा मागचा व्ह्यू बघाल ना, एकदम सुंदर आहे पूर्णपणे. तुम्हाला जीवधन किल्ला समोर बघायला भेटतो आणि हा वानरलिंगी सुळका आहे तो पण तुम्हाला बघायला भेटतो. अजून असं वर जायला ना अजून एकदम छान बघायला भेटतात हे सुळका आणि हा किल्ला पण. मित्रांनो तुम्ही इथे याल ना, हे खाली चढेपर्यंत तुम्हाला खूप दमछाक होईल तुमची, का कारण की पूर्णपणे दगडी आहेत, ह्या मोठमोठ्या अशा दगडी आहेत, त्या पूर्णपणे चढून यायचे. आणि इथून तुम्हाला आता पूर्ण चढायला का एवढं नॉर्मल रस्ता आहे, पण 1 ते 1.5 तास आपल्याला लागेल जायपर्यंत ना. 1.5 तास, 1 ते 1.5 तास पकडा तुम्ही नॉर्मल हळू चालले तर. पण हवा पण तशी येते, जास्त चढण्याचं एवढं नाही आहे, पण दोन्ही साईडला आपल्याला पूर्णपणे कारवी बघायला भेटतात.
हे बघा, आता बरोबर घोडेपाण्याची नाळ आहे ना, त्या पूर्णपणे नाळेमध्ये आलो, म्हणजे Ghat थोडासाच बाकी आहे. आणि आपल्या इथून मागच्या साईडने पूर्णपणे जीवधन किल्ला, वानरलिंगी सुळका आणि ह्या साईडला बरोबर बघा नाण्याचा अंगठा, म्हणजे जो नाणे Ghat आहे ना, त्याच्यावरचा तो अंगठा पण इथून बघायला भेटतो. तुम्ही इथून बघाल ना, सह्याद्रीचं एकदम सुंदर असं दृश्य बघायला भेटतं. आणि तुम्ही ते वरती बघाल ना, ही नाळ आहे बघा, ही म्हणजे हा Ghat आहे ना, हा Ghat रोड एकदम जवळ झाला बघा, एकदम छोटी झाली वरती. आणि वरच्या साईडला एकदम इथं एंड होतो आणि त्या साईडला पूर्णपणे आपला पुणे जिल्हा लागतो त्या साईडला, आणि ह्या साईडला पूर्णपणे आपला ठाणे जिल्हा आहे. तर चला आता थोडंसंच बाकी 5 ते 10 मिनिटाचं, तर थोडं मग आता वरती जाऊया. तर हे बघा, पूर्णपणे घोडेपाण्याची नाळ चढून आता बरोबर जे नाळेच्या बरोबर दुसऱ्या साईडला आलो आहे. आपल्याला हे आंबोली गाव बघायला भेटतं समोर, म्हणजे जुन्नर तालुक्यातलं आणि पुणे जिल्ह्यातलं. आंबोली गावातला आंबोली डॅम आहे समोर. तर पूर्णपणे हा घोडेपाण्याच्या नाळीचा हा Ghat आहे ना, हा चढण्याकरता बरोबर तुम्ही बघाल ना, एक बरोबर 11:30 वाजलेत, म्हणजे सकाळी 7-6:30 आम्ही हा पूर्णपणे चढण्याकरता सुरुवात केलेली. आणि अजून आपल्याला रिठ्याचं दार खाली उतरायचे, त्याला एक 3 तास आपल्याला लागू शकते, 3 ते 4 तास खाली उतरण्याकरता लागतात. मित्रांनो हे बघा, तुम्हाला बोललो ना, अजून एक आपल्याला बिबट्याची विष्ठा बघायला भेटली, एकदम ताजी आहे. म्हणजे दादा बोलतात सकाळीच येऊन गेला असेल, एक 2-3 तास झालेत त्याला पूर्णपणे. ह्या विष्ठेला पूर्ण काळी काळी आहे, म्हणजे पूर्णपणे सफेद नाही पडलेली. तुम्हाला दाखवतो बघा मी, हे बघा तुम्ही बघाल ना, हे बघा पूर्णपणे काळी झाली. आणि ते पूर्ण जेव्हा हे करतो ना विष्ठा, तेव्हा बघा पूर्ण साईडला खणतो बघा इकडे तो, त्याच्या मागच्या दोन्ही पायांनी, एकदम ताजी बोलतात ते. आणि तुम्ही ते हे रस्ते बघाल ना आतमध्ये, एकदम असे भुयारसारखे रस्ते आहेत ह्या पूर्णपणे या कारवींच्या जंगलामध्ये. आणि याच्या आतमध्ये पूर्ण ते काळवीट पूर्ण याच्यामध्ये राहतात आतमध्ये, त्यांची शिकार करण्याकरता ह्या साईडला जास्त करून येत असतो बिबट्या. हे बघा, आता आपण बरोबर रिठ्याचं दार लागतं आपल्याला, इथून आपल्याला खाली उतरायचं आहे. म्हणजे इथून पूर्णपणे आता परत आता आपल्याला खाली उतरायला सुरुवात करायची आहे बरोबर ह्या इथूनच. म्हणजे एक थोडंसं एक 2 ते 3 किलोमीटर पुढे आल्यावर आपल्याला रिठ्याचं दार बघायला भेटतं. पण मित्रांनो तुम्ही ते बघाल ना रस्ते आतमध्ये एकदम भूलभुलैयासारखे रस्ते आहेत पूर्णपणे. ते काळवीट ह्या साईडला पूर्ण फिरत असतात ना, त्यांनी पूर्णपणे बनवलेले असे रस्ते आहेत.
तर आपल्याला पटकन समजून येत नाही, आपल्याला माहितीचा माणूस आपल्याबरोबर लागतोच. त्याकरता तुम्ही येता वेळेस ट्रेक गाईड तुम्ही नक्की बरोबर घ्या. तुम्हाला यांचा मी नंबर देईलच, तुम्ही एकटे अजिबात येऊ नका. त्याकरता तुम्हाला ना पूर्ण मी रस्ता पण तुम्हाला मी सांगितला नाही, कसं यायचं आहे, कसं जायचं आहे, कुठून कुठं वर चढायचं आहे. कारण की एकट्याने इथं आले ना तर पूर्णपणे ह्या जंगलात तुम्ही भटकू शकतात. आणि तुम्हाला आत्ताच दाखवलं, प्राणी पण इकडे खूप आहेत, त्याकरता वांदे होऊ शकतात. तर म्हणून येत्या वेळेस तुम्ही गाईड नक्की घ्या. चला आता थोडंसं जेवूया इथे आणलेलं आणि खाली उतरायला सुरुवात करूया. तर आता घेतल्यात भाकरी खायला, दादांनी घरून येत्या वेळेस भाकरी आणल्यात. याच्यामध्ये भाजी आहे आणि याच्यात आपल्याला भाकरी आणल्यात. दोन दोन भाकरी खाऊया, नंतर ही पूर्णपणे रिठाचं दार आहे, खाली उतरून परत आपल्या जागेवर जाऊया. तर या भाकरी खायला या. जेवण वगैरे करून झाले, थोडेसे अर्धा एक तास जरा आराम केला आहे. आता हा रिठ्याचं दार आहे, आता हे खाली उतरायला सुरुवात केली. पूर्णपणे रस्ता तुम्ही बघाल ना, पूर्णपणे आपल्याला खाली खाली पूर्ण आता उतरत जायचं. आणि तुम्ही हा जंगल बघाल ना मागचं, पूर्णपणे कारवींचे जंगल बघा. आतमध्ये म्हणजे सूर्याची किरण आतमध्ये येऊ शकत नाही, एवढा घनदाट एकदम. बघा बघाल ना, बरोबर 12:30 वाजलेत. हे बघा बरोबर 12:30 झालेत. तर आता एक उतरण्याकरता आम्हाला 3-3:30 होतीलच. चला तर आता खाली उतरायला सुरुवात करूया. आपण घेतले रिठ्याचं दार उतरण्याकरता खाली. तुम्ही बघाल ना, बघा हा पूर्णपणे खडा असा डोंगर आहे उतरायचा पूर्ण खाली. आणि तुम्हाला हा पूर्णपणे आपला कोकणचा पट्टा बघायला भेटतो, म्हणजे मुरबाड, कल्याण असा हा पूर्णपणे लांबच्या लांब पठार भाग आपल्याला बघायला भेटतो. आता हा पूर्णपणे सह्याद्री आणि हा रिठ्याचं दार उतरून आपल्याला खाली जायचं आहे. आणि हा एक अर्धवट पण तुम्हाला वाटतं परत आपल्याला पूर्णपणे कारवीचं जंगल लागणार आहे. आणि ह्या कारवीच्या आपल्याला आतून आतल्या साईडने पूर्ण जायचं आहे. म्हणजे कारवी एवढ्या उंच आहेत ना, एक 8 ते 9 फूट कारवी पूर्ण उंच आहे. तसं पूर्ण खाली होल झालं आहे कारवींचा. मित्रांनो आता आपण बरोबर रिठ्याच्या दाराच्या मध्यभागी आहे एकदम. तुम्ही बघाल ह्या साईडला बघा, पूर्ण आपला दरड बघा कोसळलेली बघायला भेटते. हे दादा बोलता एक 2 वर्ष झालेत, ही वर्षा साईडने पूर्णपणे दरड खाली म्हणजे कोसळून आले. आता इथं पण पूर्ण असं जंगल भाग होता, म्हणजे पूर्ण कारवींनी भरलेला असायचा. पण ह्या दगडी बिगडी पडून माती बिटी पूर्ण पडली नाही, याच्यामुळे पूर्ण झाडं खाली दबल्या गेलीत. अजून 4-5 वर्षामध्ये म्हणतात ते परत झाडाच्यातून उगवायला सुरू होतील. पण अशा या सह्याद्रीच्या डोंगर रांगेमध्ये अशा दरडी म्हणजे कोसळत असतात, जास्त करून पावसाळ्यामध्ये जास्त करून कोसळतात ह्या, कारण माती लूज होते, पाणी पण वरून पडत असतं. तर येत्या वेळेस कधी पण सांभाळून.
हे बघा, आता आपण बरोबर रिठ्याचा तो दार आहे ना, म्हणजे तो Ghat आहे, त्या घाटाच्या मध्यभागी उभा आहेत. हे दादा सांगवते याला रिठ्याचं दार हे नाव का पडले माहिती का? ह्या इथून ना पूर्णपणे रिठ्याची झाडं आहेत, त्यामुळे ह्या भागाला म्हणजे एक दरवाजा म्हणतात, म्हणजे रिठ्याचं दार, म्हणजे खाली उतरण्याकरता. आणि तुम्ही बघा ना, इथून भरपूर अशी आपल्याला झाडं बघायला भेटतात रिठ्याची. म्हणजे खाली आता उतर उतर जाऊन तुम्हाला मी दाखवत जाईल. बघा, एकदम उंच अशी झाडं आहेत. आणि ह्या रिठा पहिल्याच्या काळामध्ये हे कपडे धुण्याकरता वापरायचं असं एक एवढं असं येल्लो असं एक फळ असतो. आता नाही ना फळं झाडाला त्या, आता म्हणजे जास्त फळं येत नाही.
आता नाही, ते मे मध्ये असतं, एप्रिल मे.
एप्रिल मेमध्ये त्या झाडाला पूर्णपणे फळं लागतात ती रिठ्याची. हे बघा, आता आपण बरोबर त्या रिठ्याच्या दारातून खाली उतरलो आणि हा रस्ता आपण सकाळी गेलेलो इकडनं घोड्यापाण्याच्या नाळ्याला इकडनं गेलेलो आणि रिठ्याचं दार येतो, ह्या इथून आपण खाली उतरण्याकरता रस्ता आहे. रिठ्याचं दार पूर्ण उतरण्याकरता बघा बरोबर 3:30 झालेत, म्हणजे 12:30ला आपण सुरुवात केली, 12:30 12:45ला आपण उतरण्याकरता सुरुवात केलेली, म्हणजे 3 तास आपल्याला लागले तिथून खाली उतरण्याकरता. 4 तास बोललेलो, पण आम्ही जरा लोकं कमी असल्यामुळे दादा बोलतो तुम्ही दोघंच जण असल्यामुळे पटापट पटापट खाली उतरलेत. तर एक 10 मिनिटामध्ये आपण बरोबर आपली जिथे गाडी लावली ना तिथपर्यंत पोचूया. आत्ताच बरोबर ह्या परत ह्या सिंगापुरी गावामध्ये परत खाली आलो आहे. पूर्णपणे घोडेपाण्याची नाळ वर चढून गेलो आहे आणि पूर्णपणे रिठ्याचं दार हे खाली उतरून आलो आहे. बरोबर आता 4 वाजलेत, म्हणजे सकाळी 6ला ट्रेक चालू केला आणि बरोबर 4 वाजलेत. तर मित्रांनो, जाण्याकरता थोडीशी वाट कठीण आहे. तुम्हाला जाता वेळेस तुम्हाला वाटडा म्हणजे ट्रेक गाईड तुम्हाला बरोबर घेऊन जावं लागेलच, कारण की नाही रस्ते कुठंच मार्किंग केली नाही आणि मी पण तुम्हाला कुठं मार्किंग सांगितली पण नाही आहे रस्त्यात का इकडून तुम्ही जा का, कारण की तुम्ही स्वतःहून तुम्ही गेले परत तुम्ही बोलाल अरे आम्ही चुकलो, तर असं नको व्हायला. त्याकरता तुम्ही ह्या गावातून एक ट्रेक गाईड तुम्ही जाता वेळेस तुम्ही घेऊन जा, मी यांचा नंबर तुम्हाला इथे खाली देईलच. तर मित्रांनो, तुम्हाला आपली ही घोडेपाण्याची नाळ आणि रिठाचं दार ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंटवर सांगा. आणि व्हिडिओ आवडले तुम्ही आपल्या व्हिडिओ नक्की लाईक करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, परत व्हिडिओ अशा एका नवीन गड किल्ल्यावर, तोपर्यंत तुम्ही रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.